नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे सातारच्या प्रमोद कुलकर्णी लिखित अथक परिश्रम. सादर आहे कथा अथक परिश्रम. खाशाबा पुण्यांदा घरातून पळूनशान गेला. आईनं सांजपोतर त्याची वाट पाहिली. रातच्याला तिनं खाशाबाच्या मामाला बोलावून घेतलं. तो सकाळच्या पारी हाजीर झाला. बहिणीनं सांगितलं, दादा खाशाबा कालपासून बेपत्ता आहे. दादा म्हणाला, काय म्हणूनशान गेला? त्याची आई म्हणाली, त्याला शाळेत शिकायचं नाही, त्याला आपण कुठं शोधणार? मामा म्हणाला, मला माहीत आहे आनेवाडीत त्याचा एक मित्र आहे वसंता, त्याच्याकडे असेल. मी आता तिकडं जातो. इथून आनेवाडी 3 किलोमीटरवर आहे. बहीण म्हणाली, जेवून शान जा बाबा. आणि मामानं भाकर तुकडा खाल्ला, तडक आनेवाडीला पोचला. वसंताची आई घरीच होती. मामानं विचारलं, खाशाबा आला होता का? त्या माऊलीनं उत्तर दिलं, मामा तो गोठ्यात लपलाय. आणि वसंताला सांगितलं, त्याला इकडे घेऊन ये. खाशाबानं मामाला बघितलं आणि तो पळ काढत होता. तेवढ्यात वसंतानं त्याला धरलं. मामा म्हणाला, तुला शाळेत जायचं नाही तर नको जाऊ, तिकडं तुझी आई रडून रडून हैराण झाली आहे. ताबडतोब आता माझ्याबरोबर चल. खाशाबा म्हणाला, म्या पुनंदा सांगतो, म्या शाळेत जाणार नाही. मामा म्हणाला, आता येतोस की कानाखाली लगाव? तो गुपचूप मामासंग घरला गेला. आईनं काठीनं बदडून काढलं. ती म्हणाली, शाळेत जायचं नाही, नको जाऊ, उद्यापासून शेतात कामावर चल. तो हो म्हणाला. खाशाबाच्या आईचं नाव यशोदा होतं. वडिलांचं नाव दगडूराम होतं. खाशाबा शाळेत गेला नाही आणि शेतावरही गेला नाही. इकडं तिकडं उन्हाडक्या मारत होता. एक दिवस देशपांडे काकांचं पत्र आलं. त्यांनी यशोदाला सांगितलं, आम्ही 8 दिवसांसाठी गावाला येत आहोत, वाडा साफ करून घे. यशोदा आणि धोंडीराम दोघं वाड्यात गेले, साफसूफ करून ठेवला. देशपांडे काका दर मे महिन्यात महिनाभर येतात. त्याचबरोबर दिवाळीत पण 8-10 दिवस येतात. या दिवाळीला ते आणि त्यांचे कुटुंबीय आले नव्हते. त्यांना 2 मुलं. मोठा मुलगा कॉलेजमध्ये होता आणि लहान मुलगी 5वीत होती. तिचं नाव कुसुम होतं. तिची आणि खाशाबाची चांगली मैत्री होती. 2 दिवसांनी देशपांडे फॅमिली गावात आली. त्यानंतर त्यांनी यशोदेला सांगितलं, तू 8 दिवस आमच्याकडं काम कर, दुसरीकडं कुठं जाऊ नकोस. तिच्याबरोबर खाशाबा पण आला होता. म्हणाला, कुसमी कुठे? तिची आई म्हणाली, ती मागच्या पडवीत आहे. खाशाबा पडवीत गेला आणि त्यानं हाक मारली, कुशमी, मी खुशू आलोय. त्या दोघांना बघून खाशाबाची आई म्हणाली, हा शाळेत जात नाही.
तो मान खाली घालून उभा राहिला. कुसुमनं विचारलं, का रे शाळेत जात नाहीस? तो म्हणाला, गुरुजी मारत्यात. ती म्हणाली, तू शिकला नाहीस तर मामलेदार कसा होणार? तुझ्या आईची इच्छा आहे ना की तू पुढं शिकावं म्हणून? तो हो म्हणाला. तो पुढे म्हणाला, कुसमी, मी न शिकता मामलेदार होईल का? सर्वजण हसले. अरे, शिकल्याशिवाय मामलेदार कसा होणार? तू हुशार आहेस, परंतु तुला अभ्यास करायला नको आहे. तो म्हणाला, मला त्यातलं बरंच काही कळत नाही. कुसुम म्हणाली, मी तुला शिकवेन. तू आणि मी एकाच वर्गात आहोत. मी आता पुस्तक आणलंय, आजपासून आपण अभ्यास करूया. तो हो म्हणाला. आणि ती म्हणाली, आम्ही गेल्यानंतर पण अभ्यास चालू ठेव. तो हो म्हणाला. कुसुमनं त्याला बरंच काही चांगलं शिकवलं आणि त्याला ते समजलं सुद्धा. तो म्हणाला, मला आता अभ्यासाची गोडी लागेल, परंतु माझ्याकडं पुस्तकं आणि वह्या नाहीत. ती म्हणाली, माझी पुस्तकं ठेवते आणि वह्या इथून घेऊन देते. 7-8 दिवस असेच निघून गेले. देशपांडे कुटुंबीय शहरात निघून गेलं. स्वतः देशपांडे एका कॉलेजमध्ये प्राध्यापक आहेत. कुसुम हुशार आहे. तिला पण शिकून मोठं व्हायचं आहे. ती जाताना खाशाबाच्या आईला म्हणाली, तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा, तो हुशार आहे. ती हो म्हणाली. काही दिवसांपूर्वी बाहेरगावची टोळी गावात हिंडत असताना ती सर्वजण यशोदेच्या घरी आले आणि तिला म्हणाले, तुझा मुलगा कुठे आहे? मुलाला बोलव. तेव्हा ती म्हणाली, असेल इकडे तिकडे खेळत. आलेल्या लोकांपैकी एक जण म्हणाला, त्याला बोलवा. तो आल्यानंतर त्याच्या डोक्यावर हात ठेवत एक जण म्हणाला, माये, हे लेकरू तुझं लय नाव काढील, सबंध भारतात त्याचं नाव होईल, हे पोरगं लय शिकल. यशोदा लेकराला म्हणाली, पाया पड त्यांच्या. त्यांच्या लेकरानं पण आज्ञा पाळली. काही दिवसांनी यशोदा गावातील एका गुरुजींकडे गेली आणि म्हणाली, माझ्या पोराचं भविष्य सांगा. गुरुजी म्हणाले, अगं पोरगं तुझं आहे, द्वाड पण लय हुशार आहे, त्याला माझ्याकडे दररोज शिकवणीसाठी पाठव. खाशाबा दररोज गुरुजींकडे शिकायला लागला. त्याला अभ्यासाची गोडी लागली. दिवसेंदिवस तो चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण होत गेला. त्याला SSCला 85% मार्क पडले आणि कुसुमला 90%. देशपांडे काकांचं बारीक लक्ष या मुलाकडे होतं. मे महिन्यात आल्यानंतर त्यांनी यशोदेला सांगितलं, मुलाला माझ्याकडे पाठव तर पुढचं शिक्षण मी करेन. यशोदा हो म्हणाली. जून महिन्यात खाशाबा कुसुमच्या घरी राहायला गेला. देशपांडे काकांनी त्याला आउट हाऊसमध्ये स्वतंत्र खोली दिली. जुलैपासून कॉलेज चालू झालं. काका म्हणाले, तू आर्ट्सला जा, परंतु इकॉनॉमिक्स हा विषय घे. ज्या कॉलेजमध्ये काका प्रोफेसर होते त्याच कॉलेजमध्ये कुसुम आणि खाशाबा यांनी प्रवेश घेतला. सुट्टीमध्ये तो कधीतरी गावाला येत जात होता.
आई वडिलांना त्याची प्रगती पाहून आनंद वाटला. त्याचप्रमाणे गुरुजींना पण आनंद वाटला. काका एक दिवस खाशाबाला म्हणाले, तू फावल्या वेळात पार्ट टाइम नोकरी कर. तो म्हणाला, मला कोण देईल नोकरी? तर काका म्हणाले, माझ्या भावाचं जनरल स्टोअर्स दुकान आहे, तिथं तुला मी नोकरीला ठेवतो. येणाऱ्या मिळकतीमधून तू तुझं कॉलेजचं शिक्षण कर. तो हो म्हणाला. तो काकांकडे नोकरी करू लागला. नोकरी आणि अभ्यास दोन्ही व्यवस्थित चाललं होतं. तो हुशार असल्यामुळं पटकन त्याच्या लक्षात राही. तो BA प्रथम श्रेणीमध्ये पास झाला. ताबडतोब पेढे घेऊन तो गावाला गेला. त्यानं पेढे आईच्या हातावर ठेवले. आईनं ते देवाजवळ ठेवले. तिनं सांगितलं, गुरुजींना पेढे देऊन ये. त्यानं तसं केलं. गुरुजींचा आशीर्वाद घेतला. गुरुजींनी विचारलं, पुढे काय करणार? तो म्हणाला, मी IAS होणार. त्यामुळं मला मामलेदार होता येईल, ती माझी इच्छा आहे. गुरुजींनी त्याला आशीर्वाद दिले आणि बक्षीस पण दिलं. तो दुसऱ्या दिवशी शहरात आला. खाशाबा आणि कुसुम या दोघांनी IAS या परीक्षेसाठी एक शैक्षणिक इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला. 2 वर्षात दोघांनी अथक प्रयत्न केले आणि दोघेही मेरिटवर उत्तीर्ण झाले. ही बातमी सांगण्यासाठी खाशाबा पेढे घेऊन आई-वडिलांकडे गावाला गेला. आई-वडिलांच्या पाया पडला आणि त्यांना पेढे दिले. आईनं सांगितलं, गुरुजींना भेट. तो तडक गुरुजींच्या घरी गेला. त्यांच्या पाया पडून शाबासकी घेतली आणि त्यांना पेढे दिले. त्या दिवशी लगोलग शहरात देशपांडे काकांच्या घरी जाऊन त्यांना पेढे दिले. 8 दिवसांनी UPSC या संस्थेनं त्या दोघांची निवड केली. कुसुमला धुळे जिल्ह्याचं जिल्हाधिकारी पद आणि खाशाबाला नंदुरबार जिल्हा मिळाला. ते दोघेही 2 दिवसात कामावर रुजू झाले. त्या दोघांनाही एक पूर्ण सजावट केलेला आणि फर्निचरयुक्त असे बंगले मिळाले. ते दोघेही आपापल्या बंगल्यात राहावयास गेले. नोकरी प्रत्यक्षात सुरू करायला 8 दिवसांचा अवधी होता. कुसुम खाशाबाला म्हणाली, खुशू, तू आई-वडिलांना घेऊन ये. येतेवेळी काही आणू नकोस. इकडे आपण सर्व घेऊ. तो हो म्हणाला. त्याला सरकारी गाडी आणि ड्रायव्हर मिळाला. तो ताबडतोब गावाला गेला. आई-वडिलांना व्यवस्थित सगळं सांगितलं. आई-वडील खुश झाले. तो म्हणाला, चला आत्ताच निघूया, असेच निघूया, काही घेऊ नका बरोबर. त्यांनी घराला टाळं मारलं. आई-वडिलांना गाडीत बसायला सांगितलं आणि तो स्वतः त्याचा मित्र सयाजी याला भेटायला गेला. तो म्हणाला, आमची शेती काही दिवस तूच बघ. तो हो म्हणाला. नंतर तो गाडीपाशी आला आणि संध्याकाळपर्यंत आपल्या बंगल्यावर पोहोचला. तो बंगला बघून दोघांच्या डोळ्यात अश्रू आले. कुसुम तिथंच होती. तिनं सांगितलं, मला धुळे जिल्हा मिळाला आणि याला नंदुरबार जिल्हा. मी 2 दिवस इथं राहते आणि आपण सर्व सामान बाजारातून आणूया. त्याप्रमाणे कुसुमनं सर्व भांडीकुंडी, वाणी सामान व्यवस्थित भरलं. त्यांचा दिनक्रम चालू झाला.
कुसुम तिची गाडी घेऊन धुळ्याला गेली. तिनं पण आपला बंगला सुनियोजित केला. दोघंही कामावर रुजू झाले. खाशाबानं आईवडिलांना सांगितलं, घरात दोन नोकर चाकर आहेत, त्याचप्रमाणे एक बाई आहे. ते तिघेही सर्व कामं करतील. तुम्ही त्रास करून घेऊ नका. तुम्हाला जे काही पाहिजे असेल ते तुम्हाला आणून देतील. मी आता ऑफिसला जात आहे, संध्याकाळी लगेच परत येईन. कामावरून संध्याकाळी आल्यानंतर आई म्हणाली, मामाला फोन लाव, मला त्याच्याशी बोलायचंय. खाशाबानं लगेच फोन लावला. आई भावाशी फोनवर बोलत होती. तिनं सर्व सांगितलं. मामा म्हणाला, मी 5-6 दिवस तिकडे येतो. खाशाबा म्हणाला, कधी येणार ते सांग, मी गाडी पाठवतो. येताना मामीला आणि सुमनला पण घेऊन ये. मामा हो म्हणाला. 2 दिवसांनी खाशाबानं गाडी पाठवली आणि दुसऱ्या दिवशी मामा आणि त्याचे सर्व कुटुंबीय नंदुरबारला आले. एके दिवशी सुट्टी असताना खाशाबा, त्याचे आई-वडील आणि मामा मामी या सर्वांनी नंदुरबारच्या देवदेवतांचं दर्शन घेतलं. एका टीव्ही चॅनलनं या दोघांशी संपर्क करून टीव्हीवर त्यांची मुलाखत फिक्स केली. मुलाखत खाशाबाच्या बंगल्यावर घेण्याचं ठरलं. त्या दिवशी खाशाबाचे आई-वडील, मामा, मामी आणि सुमनही हजर होते. कुसुमचे आई-वडीलही हजर होते. त्याचप्रमाणे जिल्ह्यातले प्रतिष्ठित नागरिकही हजर होते. गावातील पत्रकारही आले होते. मुलाखत सुरू करण्याच्या अगोदर टीव्ही चॅनलवाल्यांनी दोघांचं अभिनंदन केलं. त्यातील एकानं खाशाबाला प्रश्न विचारला, तुम्ही एवढे ग्रामीण भागात राहत असून इथपर्यंत कशी मजल मारली आणि तुमचं जे नाव खाशाबा आहे त्याबद्दल तुम्हाला कधी विषाद वाटला नाही का? खाशाबा म्हणाला, माझं नाव आईवडिलांनी ठरवलं. कोणीतरी त्यांना सांगितलं की खाशाबा जाधव या नावाच्या माणसानं 1952मध्ये ऑलिम्पिकला कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवलं होतं. हे कारण असेल किंवा आमच्याकडे ग्रामदेवतेची नावं शेवटी बा या अक्षरानं संपतात. उदाहरणार्थ भैरोबा, वाडोबा, ताडोबा. आणि तुमचा जो पहिला प्रश्न आहे त्याचं उत्तर कुसुम देईल. कुसुम म्हणाली, आम्ही दोघंही एकाच गावचे. आम्ही म्हणजे देशपांडे कुटुंब शहरात राहत होतो. माझे वडील कॉलेजमध्ये प्राध्यापक होते. आम्ही दरवर्षी मे महिन्यात तसंच दिवाळीत काही दिवस गावाला जायचो. त्यावेळी खाशाबाची आई व खाशाबा आमच्याकडे असायचे. खाशाबा लहानपणी प्रचंड उन्हाळ होता. त्याला शाळा नको वाटायची, कंटाळा करायचा. कोणतरी त्याच्या आईला सांगितलं की हा मोठेपणी मामलेदार होईल. त्यामुळे आई त्याच्या मागे लागत होती. त्याची आई अशिक्षित आहे, परंतु मुलगा मोठा होऊन काहीतरी करून दाखवेल अशी तिची आशा होती. आम्ही जेव्हा गावाला येत असू तशी पुस्तकं पण आणत होतो. मी आणि तो एकाच वर्गात पाचवीत होतो, परंतु तो गावच्या शाळेत होता आणि मी शहरातल्या शाळेत होते.
मी गावाला आले की त्याचा अभ्यास घेत होते. त्याला अभ्यासाची गोडी लागली. गावातील एका गुरुजींनी बरीच मेहनत घेतली. ह्याला SSCला 85% मार्क मिळाले. पुढे शहरात आमच्या घरी आला. तो आमच्याकडे राहत होता. 4 वर्षात BAची परीक्षा फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन उत्तीर्ण झाला. मी पण त्याच्याबरोबर होते. मी पण BA झाले. त्यानंतर आम्ही दोघांनी IASचा अभ्यास सुरू केला आणि दोघंही मेरिटवर पास होऊन जिल्हाधिकारी झालो. इंटरव्ह्यू उत्तम झाला. पत्रकारांनी फोटो काढले. दुसऱ्या दिवशी स्थानिक पेपरमध्ये संपूर्ण माहिती आली होती. मामा, मामी आणि त्यांची मुलगी सुमन तसंच आई वडील यांचं नंदुरबार शहर बरंचसं बघून झालं होतं. परंतु एकच कुमार शिरीष याचं स्मारक बघावयाचं राहून गेलं होतं. दुसऱ्या दिवशी सर्वांनी शिरीष कुमार मेहता या वयाच्या 15व्या वर्षी शहीद झालेल्या एका लहान वयाच्या मुलाचं स्मारक बघितलं. पुष्प वाहून सर्वांनी वंदन केलं. त्या तिकडं माहिती दिली होती. सर्वांनी वाचली. त्यात असलेल्या 1942 साली इंग्रज सरकारला घालवण्यासाठी जी आंदोलनं होत होती त्यामध्ये या कुमार वयाचे कितीतरी जण सहभागी होत होते. मिरवणूक निघते वेळेस इंग्रज सरकारच्या पोलिसांचं कडं मोडून सर्वजण जात असताना एका अधिकाऱ्यानं गोळीबार केला. त्यात शिरीष कुमार शहीद झाला. हे वाचून सर्वजण सद्गदित झाले. सगळ्यांनी बाहेर जेवून घरी आले. दुसऱ्या दिवशी मामा आपल्या बहिणीला म्हणाला, तुला सुमन सून म्हणून कशी वाटते? ती म्हणाली, मला पसंत आहे, आपण खाशाबाला विचारूया. त्यांना पण होकार दिला आणि दोघांचं लग्न ठरलं. लग्नाला मदतीसाठी कुसुमलाही बोलवण्यात आलं. लग्नासाठी देशपांडे फॅमिली, त्याचप्रमाणे गावातले काही प्रतिष्ठित लोक यांना आमंत्रण देण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांचं लग्न असल्यामुळे लग्न जोरात झालं. खाशाबांनी लग्ना अगोदर सुमनला सर्व सांगितलं होतं. मी जिल्ह्याचा अधिकारी आहे, त्यामुळे पब्लिकमध्ये येऊ शकत नाही. बाजारात, सिनेमागृह या ठिकाणी जाऊ शकत नाही, याची खबरदारी घे. तिनं होकार दिला. दोघं हनीमूनला 15 दिवसांसाठी शिमला, कुलू मनालीला गेले. मधल्या पिरेसाठी कुसुमनं नंदुरबार या जिल्ह्याचं ठिकाण आणि त्याची व्यवस्था बघितली. दोघांचाही नित्यक्रम चालू होता. वर्षभरातच सुमनची डिलिव्हरी झाली. तिला मुलगी झाली, परंतु दुर्दैवानं सुमन वाचू शकली नाही. कुसुम अधूनमधून खाशाबाच्या घरी येत असे. त्याला मुलीचा लळा लागला. एके दिवशी खाशाबाच्या आईला असं वाटलं की कुसुम आपली सून व्हायला हरकत नाही. तिनं तसं खाशाबाशी बोलून घेतलं, पण तो म्हणाला, देशपांडे काका ब्राह्मण आहेत आणि आपण मराठा आहोत, हे कसं जमायचं? आई म्हणाली, तो जुना काळ गेला, आपण विचारायला काय हरकत आहे? ती म्हणाली, मी दादाला सांगते, दादा बोलेल त्यांच्याशी आणि मग ठरवूया. तो हो म्हणाला. मामांनी देशपांडे काकांची गाठ घेतली आणि सविस्तर बोलणं केलं. ते म्हणाले, मला हरकत नाही, कुसुमची तयारी असेल तर आपण पुढे जाऊ. मामा म्हणाला, विचारा.
त्यांना देशपांडे काकांनी कुसुमला फोन करून आपले विचार सांगितले. कुसुम म्हणाली, खुशू तयार आहे का? तर काका म्हणाले, हो. कुसुम म्हणाली, मग आपण रजिस्टर लग्न करूया. मामा समोरच बसले होते. काकांनी त्यांना सर्व सांगितलं. एक चांगला दिवस ठरवून दोघांचं रजिस्टर लग्न लावून देण्यात आलं. धुळे आणि नंदुरबार हे दोन्ही जिल्हे आता शिंदे घराण्याकडे आले आणि दोन्ही जिल्हे उत्तम प्रकारे सांभाळले जात होते. त्या लहानग्या मुलीला एक आई मिळाली, वात्सल्य मिळालं. कुसुमला पण तिचा लळा होता. आई आणि वडील या दोघांनी या नवीन दाम्पत्याला सांगितलं, आता आम्ही गावी जातो आणि उर्वरित आयुष्य तिथेच काढतो. परंतु दोघांनी नकार दिला आणि म्हणाले, आता तुम्ही इथेच राहायचं आणि नातीकडे लक्ष द्यायचं. अशा तऱ्हेने सर्वजण आनंदात राहायला लागले.